श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे एक्क्याण्णव. उपशम प्रकरण, सर्ग पन्नास. वसिष्ठ पुढे म्हणाले, बाबारे, ज्यांनी आमच्याप्रमाणे आत्म्याची स्वभावस्थिती म्हणजे जीवनमुक्त स्थिती प्राप्त करून घेऊन आपल्या नरजन्माचे सार्थक केले आहे, अशा श्रेष्ठ पुरुषांबरोबर मैत्री करण्याची आम्ही इच्छा करतो. पण ह्या व्यतिरिक्त जे पुरुष आहेत ते पौरुषहीन असल्यामुळे आम्ही त्यांची उपेक्षा करतो. आता ह्या ठिकाणी तुझ्या मनात कदाचित असा प्रश्न येईल की ह्या जगात मोठमोठे योगी आणि उपासक असताना त्यांच्यापेक्षा तत्वज्ञान प्राप्त करून घेणाऱ्या पुरुषांमध्ये असा कोणता विशिष्ट गुण असतो की ज्याच्यामुळे तो त्यांच्याहून श्रेष्ठ ठरतो? तर आपल्याला प्राप्त झालेल्या ज्ञानामुळे तत्ववेत्ता हा सर्व योगी आणि उपासक यांच्यापेक्षा श्रेष्ठ स्थितीप्रत जाऊन पोहोचलेला असतो. त्यांच्या संविदरूपी ज्ञानचक्षूच्या तेजापुढे सर्व तेज फिके पडते. योगशास्त्रामध्ये वर्णन केलेल्या अणिमादी सिद्धी ज्यांना वश झाल्या आहेत, ज्यांच्या अंगात लोकोत्तर लोकोत्तर शक्ती वास करत आहेत आणि तपश्चर्येने वाचासिद्धीसारखे सामर्थ्य ज्यांनी प्राप्त करून घेतले आहे, अशा सर्व योग निपुण पुरुषांपेक्षा तत्ववेत्याचा दर्जा श्रेष्ठ आहे. ज्याच्या दिव्य तेजापु तेजामुळे जगातील सूर्य, चंद्र, तारका, अग्नी इत्यादी तेजोगुण विशि इत्यादी तेजोगुण विशिष्ट पदार्थ भासमान होतात, अशा जगदीश्वराशी जर ह्या जगात कोणाची तुलना करता येण्यासारखी असेल तर ती अशा तत्वज्ञ पुरुषाशीच करता येते. परंतु रामा, अतत्वज्ञ लोकांची स्थिती याच्या अगदी उलट असते. जोपर्यंत एखादा प्राणी आत्मज्ञान संपन्न झाला नाही तोपर्यंत त्याच्या हृदयात संमोह थैमान घालीत असतो. ज्याला आत्मज्ञान झाले नाही असा मनुष्य अचेतन असल्यासारखा असून ज्याने आत्मज्ञान प्राप्त केले आहे असा पुरुषच खऱ्या अर्थाने चेतनयुक्त होय. ज्याला आत्मज्ञान प्राप्त झालेले नाही असा पुरुष भूतलावर हालचाल करीत असला तरी त्याचे जीवित आणि क्रिया दुःख पर्यवसायीच होत असल्यामुळे त्याचे जीवन व्यर्थ ठरते.
चित्त वासनांच्या योगाने पुष्ट झाले म्हणजे अशा मनुष्याने आत्मज्ञान अंशतः संपादन केले असले तरी ते कालांतराने अस्तंगत होते. यास्तव प्राप्त झालेल्या विषयांपासून मनाला मागे खेचून आणावे आणि विषय वासनांच्या विषय वासनांचा आतून उच्छेद करण्याचा अभ्यास करीत जाऊन तज्ज्ञ पुरुषाने मनाला हळूहळू क्षीण करीत करीत जावे. आता मन कशामुळे पुष्ट होत जाते असे विचारशील तर अनात्म पदार्थांच्या ठिकाणी आत्मभाव ठेवणे, देहालाच आत्मा समजणे आणि पुत्र, दारा, कुटुंब यांच्यावर ममत्व भावनेने आसक्त होणे ह्याच गोष्टी चित्ताला पुष्ट बनविण्यास कारणीभूत ठरतात. अहंकाराचा विकास, ममतारूपी मल, हे शरीर म्हणजेच आत्मा ही भावना, जरा जरा मरणादी दुःखे, आत्मोन्नती संबंधीची विपरीत भावना, नानाविध दोष, आधिव्याधींचा विलास, संसाराची रम्यता आणि चिरस्थायिता यांच्या संबंधाने मनाची असलेली भिस्त, हे त्याज्य आणि हे ग्राह्य अशा भावनेने केले जाणारे प्रयत्न, स्नेह, धनलोभ, सुंदर स्त्रियांची प्राप्ती वगैरे आपात रमणीय विषयांच्या योगाने चित्त स्थूल आणि पुष्ट बनत जाते. चित्तरूपी सर्प दुराशारूपी दुग्ध प्राशन करतो, विषयभोगरूपी वायू भक्षण करतो आणि निरनिराळ्या विषयांची आस्था धारण केल्याने पुष्ट होत जातो. उत्पत्ती आणि नाश हाच ज्याचा स्वभाव आहे अशा शरीराचा आश्रय करून चित्त हे भयंकर अशा विषय सेवनात दंग होऊन पुष्ट होत जाते. यास्तव रामा, जो चित्तरूपी वृक्ष शरीररूपी खड्ड्यामध्ये पुष्कळ दिवस वाढलेला आहे, ज्यावर आशारूपी मोठमोठ्या फांद्या, विकल्परूपी पाने, चिंता समूहाची मंजिरी, कामोपभोगरूपी पुष्पे आणि जरा मरण व्याधीरूपी असंख्य फळे उत्पन्न झाली आहेत, अशा त्या पर्वतप्राय अद्भुत वृक्षाला तू विचाररूपी तीक्ष्ण करवतीने कापून टाक. राघवा, शरीररूपी अरण्यात राहणाऱ्या या चित्तरूपी हत्तीचे नेत्र अविवेकाच्या मदामुळे बहिर्मुख होऊन संसारात भ्रमण करीत राहिल्याने याला अंतर्मुखतेपासून मिळणारे सुख कधीच प्राप्त होत नाही. द्वेष, असूया इत्यादी विकारांमुळे सज्जनांनी आचरणाला योग्य असा शमदम तितिक्षादी साधनाक्रम अवलोकन करण्याला तो उत्सुक असतो, पण त्याचे पालन करण्यास तो असमर्थ असतो. याच्या सुखदुःखरूपी गंडस्थळातून शीतोष्ण असा मद स्त्रवत असतो. कामादी विकार हेच या हत्तीचे मोठे दात होय. अशा या हत्तीला तू आपल्या बुद्धीने विदीर्ण कर.
हा चित्तरूपी कावळा दुसऱ्याचे मर्म छेदण्यासाठी टपून बसलेला असतो व याची दृष्टी सदोदित स्वार्थपर असल्याने हा एकाक्ष आहे. वृत्ती तामस असल्या तामस असल्यामुळे याची क्रिया दुष्ट असते आणि गती दुर्वासनांकडेच असते. यासाठी रामा, आपल्या ठिकाणचे सर्व दोष नाहीसे व्हावे असे तुला खरोखर वाटत असेल तर ह्या दुष्ट आणि भारभूत कावळ्याला आपल्या शरीररूपी घरट्यातून हुसकावून तू दूर पळवून लाव. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.